shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून दोन वेळा आणि वर्षातून चोवीस वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे एकोणीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला शंभर यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या प्र मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण अडचणी आहेत, इडापिडा आहे, भांडणं आहेत, नकारात्मकता आहेत, दोष आहेत, संकट आहेत, ह्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, घरामध्ये आजारपण येत असेल किंवा मुलांचं पटत नसेल, नवरा बायकोचं पटत नसेल, तर ह्या सर्व प्रकारच्या जर समस्या आपल्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. मी असं नाही म्हणणार की फक्त आपल्याला उपाय करायचे आहेत, आपल्याला उपायांबरोबर मेहनत पण करायची, कष्ट पण करायचे आहेत, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आपल्याला हे उपाय करायची गरज असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ आहे त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे.
म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री साडेसात वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये करणं शक्य असेल तर आवर्जून ह्याच वेळेमध्ये करा, पण अगर काही कारणास्तव तुम्हाला ह्या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. आवर्जून काळे तीळच घ्या. तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून आपल्याला तिळांचा उपाय हा करायचा आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे खडे मीठ. खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं, म्हणून आपल्याला आवर्जून खडे मीठच घ्यायचं आहे. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. म्हणूनच जर आपण मिठापासून काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला ह्या उपायाकरता घ्यायची आहे ते म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरीपासून जेव्हा पण आपण कोणते उपाय करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सगळी नकारात्मकता आणि दा दारिद्र्य हे दूर करण्याचं काम पिवळी मोहरी हे करत असते. त्याचबरोबर आपल्याला सात लाल मिरच्या घ्यायच्या. देठासकट आपल्याला ह्या सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि आपल्याला दोन हिरव्या वेलची आणि दोन लवंगा. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत ह्या उपायाकरता. त्यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. घरातल्या प्रत्येक सदस्यांवरनं ह्या वस्तू उतरवल्यानंतर आपल्या आपल्या घरातनं पण आपल्याला पूर्ण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. फिरवताना आपल्या मनामध्ये असला भाव असला पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहे, इतरही कोणत्या बाधा असतील त्या सर्व ह्या वस्तूंबरोबर निघून गेल्या पाहिजेत. अशा रीतीचा आपल्या मनामध्ये भाव असला पाहिजे आणि आपल्या सर्व घरामध्ये आपल्याला ह्या वस्तू फिरवायच्यात. आणि फिरवल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा जायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं पण आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना आप-, आपल्याला बोलायचं की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, संकट आहे, दोष आहेत, ते सर्व ह्या वस्तूंबरोबर मी काढून टाकलेले आहेत असं आपल्याला बोलायचं. आता जर तुम्ही गावामध्ये राहत असतील, गावामध्ये चूल असते तर त्या चुलीमध्ये ह्या वस्तू जाळून टाकल्या तरीही चालणार आहेत. किंवा मग तुम्ही आता शे सिटीमध्ये राहत आहेत, तुमच्या इथे नाही आहेत काही जाळायचं वगैरे सोय, तर तुम्हाला काय करायचं, घरापेक्षा थोडं लांब नेऊन ह्या फेकायच्यात. फेकताना तुम्हाला फक्त काळजी एवढी घ्यायची की ह्याच्यावर ह्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, दारिद्र्य आपण घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि एकदा वस्तू ह्या फेकल्या की आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर आपले स्वच्छ हात पाय धुवायचे आणि आपल्या स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा ही सर्व नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.